छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं Maharashtra चं आराध्य दैवत आहे. छत्रपती संभाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे आणि या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल करून त्यांना चाळीस दिवस त्यांचा छळ करून, त्यांचे जे हाल करून त्यांची निर्घृण त्यांना ठार मारलं गेलं. हा क्रूर कर्मा औरंगजेब, त्या आपण छावा सिनेमात बघितलं तर अंगावर काटे उभे राहतील. त्याच्यामध्ये औरंग्याचं कौर्य आणि छत्रपती शिव संभाजी महाराजांचं शौर्य दाखवलेलं आहे. आणि म्हणून या देशासाठी ज्यांनी धर्माभिमान बाळगला, या देशासाठी त्यांनी प्राणाचे बलिदान दिलं, परंतु देशाचं आणि धर्म सोडला नाही, देशाभिमान सोडला नाही, राष्ट्राभिमान सोडला नाही, अशा धर्मवीर संभाजी महाराजांना हलाल करून ज्याने मारलं औरंगजेबाने, त्याचं उदात्तीकरण करणं खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी आहे. निषेध जेवढा याचा करू तेवढा थोडा आहे. खरं म्हणजे अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे, कारण छत्रपती संभाजी महाराजांनी या देशासाठी आपला प्राण अर्पण केलेला आहे आणि बलिदान दिलेलं आहे. आणि म्हणून खरं म्हणजे या अबू आझमी हिला औरंगजेब चांगला प्रशासक होता, त्याचं कौतुक करणं हे तर महापाप आहे. आणि म्हणून या अबू आझमी यांनी माफी मागितली पाहिजे. ज्यांनी देशभक्ती दाखवली त्यांच्या विरोधामध्ये बोलणं हा खऱ्या अर्थाने देशद्रोह आहे.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.